सकाळी 11 वाजता.
काय आहे बिग बॉस, ही झोपा काढते इथे.
ए राहू दे, लय शानपणा नको करू, मी जागीच आहे.
ओय, मला दिसलं तू झोपलेली म्हणून मी झोपलेलीच म्हणणार ना, काय मी म्हणणं जागी आहे तू.
राहू दे अगं बाई.
हे बाई बी माझ्या पुढं बोलायचं नाही, समजलं ना? जास्त शहाणपणा करू नको.
हा, राहू दे चल.
आणि तू पण जास्त शहाणपणा करू नको. मला बोलायचं आधी तू स्वतःच बघ. तुझ्या नाकावरती टेचून नाही मी कॅप्टन बनली ना तर नावाची जान्हवी नाही मी.
राहू दे, लय शायनिंग मारायचं.
जा निघ, चल, माझ्या डोळ्यासमोर दिसू नको, निघ.
जाऊ दे जाऊ दे चल.
आणि
माझ्या पण डोळ्यासमोर दिसलं नाही पाहिजे, चल निघ.
तुझ्या डोळ्यासमोर दिसायला मला काही पैसे मिळत नाही, समजलं ना?
मला भेटतात, मला भेटतात.
हा. मग ते घे, समजलं ना? जास्त बोलू नको.
दुपारी 2 वाजता.
पण नाही बसला.
पाच वेळा बशी नाही तर काय बी करीन ना.
यो तुझा सोपा नाही, बिग बॉसचा सोपा आहे, समजलं ना?
मग बिग बॉस करायला थोडं तुझा आहे.
माहिती मला माझा नाही, पण तुझा पण नाही ना. मग जरा शिस्तीत बस.
त्या घरात बसलेलं का मग बोलायचं ना.
तुला एकटा समजत नाही.
राहू दे, शांत ना. काय झालं?
घनश्यामने मला एवढं चापटावं वाटतं ना, काय सांगू तुला.
जाऊ दे, लय वेळ आहे ते.
जाऊ दे, चल आपण जाऊ. बिग बॉस, मी काय करू, मला काही समजत नाही.
सायंकाळी 4 वाजता.
मग काय मला समजतच नाही, काय करू. बिग बॉसला बोलून काय फायदा नाही, इथं तर नुसतं खेळायचं असतं.
काय
नीट खेळायचं ना मग.
स्वतः थोबाड बंद ठेवू.
मी का ठोबड बनवून ठेवू? माझं माझं तोंड आहे, मी बोलेन नाही तर काय पण करीन. तुझं तोंड आहे तर मी काय करू? मग मला का बोलतेस? मी कोणाला पण बोलू शकते.
अरे तुम्ही दोघी काय भांडताय?
तुझं नाव घेऊ नको.
ए, ए, काय भांडताय तुम्ही दोघी?
तुझं नाव घेऊ नको.
काय भांडताय?
तुझं तू का बोलतेस? माझी मर्जी. काय झालं अंकिता? अरे माझं डोकं खूप गरम आहे, इथं कुणाला अक्कल आहे. माझ्यासाठी एक गाणं बोल लागली. दिल मेरा राहू दे, गाणं नको बोलू. काय बिग बॉस, यो माझ्यासाठी एक गाणं पण बोलू शकत नाही.
अंकिता,
काय झालं बिग बॉस?
तुम्हाला गाणं ऐकायचं होतं ना?
हा बिग बॉस.
मग तुम्ही सूरजला सांगा एक छानसं गाणं सादर करायला.
ठीक आहे बिग बॉस. सूरज, सूरज इकडे ये.
काय झालं अंकिता?
मला एक गाणं ऐकून दाखव ना.
देऊला तुला बुकीत टेंगू झापूक झुपूक झापूक झुपूक.
काय
भाऊचा धक्का, भाऊ.
जय महाराष्ट्र, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या शो मध्ये ज्याचं नाव आहे बिगबॉस मराठी. तर आता आपण वळणार आहे पुढील वाटचालीस, म्हणजेच या आठवड्यात ज्या ज्या गोष्टी झाल्या त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहे, त्याबद्दल आपण थोडंसं चर्चा करणार आहे. आपले जे घरातले कंटेस्टंट आहेत त्यांच्यासोबत थोडं डिस्कस करणार आहे. तर चला आपण जाऊया घराच्या आतमध्ये.
भाऊचा धक्का.
बरे आहेत ना?
हा, मग मला बोलायचं होतं अंकिताशी. अंकिता, तुम्ही सूरजला काय म्हणालात?
भाऊ, मला काय बोलायचं नव्हतं, पण मी फक्त पात्रता सांगितलं.
तर अंकिता, तुम्ही बोलता की सूरजची पात्रता नाहीये, असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
मग तुम्ही सूरजला असे कसे म्हणू शकता की तू पात्र नाहीयेस?
भाऊ, मला वाटत नाही त्याचा सहभाग आहे, तो स्वतः डोक्याने खेळतो म्हणून मी त्याला अशी बोलली.
तर तुम्हाला एखादी गोष्टी माहिती नाहीये तर तुम्ही बोलू कसं शकता त्याच्याबद्दल की तो पात्र नाहीये किंवा पात्र आहे?
मला वाटलं बोलायचं नाही बोलली.
असं कसं वाटलं बोल? हे थोडी तुमच्या घरचा शो आहे का? आपला आपला बिग बॉस आहे, मराठी बिगबॉस. तर घनश्याम, तुम्ही जान्हवीला काय म्हणालात आणि कसल्या भाषेत तुम्ही म्हणालात?
भाऊ, मी जान्हवीला बोललो नव्हतो, मी अंकिताला बोललो नव्हतो. आणि आमच्यात अशी भांडणं झाली की आम्ही इथं बसलेलो तेव्हा अंकिता आली आणि आम्हाला अंकिता बोलली की तो असा का बसलाय, असा का तसा का बोलतोय. त्याच्यावर आमची भांडणं झाली. भांडणात आम्हाला सगळी सपोर्ट करायला आली, मग सगळी आम्हाला बोलली.
तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही अंकिता सोबत जे काय भांडणं होती ते तुम्ही केली, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, कारण तो तुमचा आपसचा होता, ती तुमची स्ट्रॅटेजी होती, त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. मला बोलायचंय तुम्हाला की तुम्ही जान्हवीला ज्या भाषेत बोलला त्या भाषेचा उल्लेख तुम्ही चांगला नाही केला. तुम्ही त्या भाषेचा उल्लेख तसा करू नका. माझी हीच तुम्हाला सांगणं आहे. भाऊच्या धक्क्यावर नेहमीच मी तुमच्या सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही नीट वागा, नीट राहा, बाहेर काय लोकांना दिसेल याची काळजी घ्या.
हो भाऊ, आम्ही पुन्हा काळजी घेऊ.
हो भाऊ, हो भाऊ.
हो भाऊ.
आता वेळ आलेली आहे नॉमिनेशनची. तर नॉमिनेशनच्या प्रक्रियेत जे जे नॉमिनेट झालेत त्यांनी आपले हात वरती करावे. जे जे नॉमिनेट आहेत त्यांनी सेंटरमध्ये येऊन बसायचे. घनश्याम, तुम्हाला काय वाटतंय कोण नॉमिनेट होईल?
अंकिता.
अंकिता, तुम्हाला काय वाटतंय कोण नॉमिनेट होणार?
मला वाटतंय घनश्याम नॉमिनेटेड होणार.
आणि सूरज, तुम्हाला काय वाटतंय?
भाऊ, मला वाटतंय घनश्याम आउट होणार.
तर आता वेळ आलेली आहे हे सांगण्याची की आज घराबाहेर कोण होणार आहे. आज घराबाहेर होणार आहेत घनश्याम. हे आज नॉमिनेट झालेले आहेत, तर त्यांनी मुख्यद्वारातून आपल्या नावाची पाटी घेऊन बाहेर यावे. मी त्या
बाय.
तर आज घराबाहेर झालेले आहेत घनश्याम. घनश्याम यांचा आजचा प्रवास बिग बॉसचा इथेच संपलेला आहे. तर आपण भेटूया पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात. असंच गावूया आपला भाऊचा धक्का. जय महाराष्ट्र मंडळी.
हे आला रे आला रे आला रे आला आला, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.